नर्मदे हर. पायी नर्मदा प्रदक्षिणेचा आमचा 85वा दिवस. तर आम्ही आलेलो आहोत माता नर्मदेच्या उगमस्थलीवर, कार्तिक स्वामीजी मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. खूप सुंदर असा परिसर आहे. नर्मदे हर, नर्मदे. माता नर्मदा उगमस्थल, रेवाकुंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. नर्मदे हर. आता नर्मदेचं कुंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. या कुंडातून बघू शकता, या कुंडात माता प्रवेश करते आणि येथून अंतर्गत मार्गाने पुढे प्रवास करते. असं हे रेवाकुंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आम्ही परिक्रमेत असल्याने आम्हाला काही बंधनं आहेत. असं हे रेवाकुंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
पहले उस पत्थर में सब जो भी कौन पत्थर में? ये वाले पत्थर में मंदिर बताइए क्या?
फारच अप्रतिम असं दृश्य आहे, बघू शकता. नर्मदा कुंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. मंदिर परिसर. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.